भारतात जेव्हा जेव्हा महिला सक्षमीकरणाची चर्चा होते तेव्हा तेव्हा महान वीरांगना राणी लक्ष्मीबाई यांच्या पराक्रमाची गोष्ट मोठ्या अभिमानाने सांगितली जाते. राणी लक्ष्मीबाई या सर्व महिलांसाठी एक आदर्श आहेत. देशाच्या पहिल्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राणी लक्ष्मीबाईने शौर्याच्या पराक्रमाच्या बळावर इंग्रजांना नामोहरम करून सोडले होते. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी काशीतील वाराणसी येथील अस्सी घाट येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे आणि आईचे नाव भागीरथीबाई होते. त्यांचे बालपणीचे नाव मणिकर्णिका होते, पण मणिकर्णिकेला प्रेमाने मनू म्हणत. मनू अवघ्या चार वर्षाची असताना तिची आई वारली. त्यानंतर मग मोरोपंत मनूसोबत झाशीला आले. राणी लक्ष्मीबाईंनी त्यांचे बालपण आजोबांच्या घरी घालवले, जेथे त्यांना छबिली म्हणून ओळखले जात होते. बारा वर्षाची असताना त्यांचा विवाह झाशीचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाला. लग्नानंतर मनूचे नाव लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. राणी लक्ष्मीबाई यांच्या लग्नानंतर त्यांनी झाशी या राज्याची आर्थिक स्थिती मोठ्या प्रमाणात सुधारली. राणी लक्ष्मीबाई या राजकारण आणि शस्त्रांमध्ये अत्यंत कुशल होत्या. त्यांनी झाशीच्या सैन्यामध्ये एक महिला सैन्याची तुकडी उभारली. झाशीमध्ये त्या मर्दानी पोशाख करून फेरफटका मारू लागल्या. पुढे काही काळानंतर राणी लक्ष्मीबाई गरोदर राहिल्या. त्यांनी मुलाला जन्म दिला. पण बाळपणीच त्या मुलाचा मृत्यू झाला. आपल्या राजगादीचा वारस असा लहानपणीच निर्मात्याने हिरावून घेतला. त्यामुळे संकटाचा डोंगर गंगाधररावांवर कोसळला. पुढे दुःखी झालेल्या गंगाधररावांनी एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न रोजी आपले प्राण सोडले. राजांच्या जाण्यामुळे झाशी दुःखात बुडाली आणि याचवेळी इंग्रजांनी त्यांच्या कुटील धोरणाचा अवलंब करून झाशीवर हल्ला केला. यावेळी मग राणी लक्ष्मीबाई यांनी तोफांशी लढण्याची रणनीती आखून आपल्या विश्वासू लोकांना तोफखान्याचे नेतृत्व करण्यासाठी पाठवले. गडावर कडक बिजली, घनगर्जन, भवानी शंकर इत्यादी तोफांचा वापर केला. राणी लक्ष्मीबाईने आपल्या नात्यातीलच एका छोट्या मुलाला दत्तक घेऊन त्याला झाशीचा उत्तराधिकारी घोषित केले.
इंग्रजांनी त्यांचा दत्तक वारसा नामंजूर करून झाशीवर हल्ला केला. चौदा मार्च अठराशे सत्तावन्नपासून सलग आठ दिवस तोफखाना किल्ल्यावरून गोळीबार करत राहिला. राणी लक्ष्मीबाईंची तटबंदी पाहून ब्रिटिश सेनापती सर ह्यू रोज थक्क झाला. राणी रणचंडीचे खरे रूप धारण करून ती आपला दत्तक पुत्र दामोदरराव याला पाठीवर घेऊन भयंकर युद्ध लढत राहिली. या लढाईत झलकारीबाई आणि मुकर सखींनीही रणांगणात आपले मोठे शौर्य कौशल्य दाखवले. पुढे मग सुरक्षिततेच्या दृष्टीने झाशीच्या राणींनी काल्पीकडे जावे असा काही सैनिकांनी सल्ला दिला. राणी लक्ष्मीबाई स्वतःच्या भरवशाच्या चार पाच घोडस्वारांना घेऊन काल्पीकडे निघाल्या आणि त्याचवेळी ब्रिटिशांना खबर लागली की राणी लक्ष्मीबाई काल्पीकडे जात आहेत. त्यावेळी कॅप्टन वॉकर याने त्यांचा पाठलाग करून राणी लक्ष्मीबाईंना जखमी केले. काही कारणास्तव बावीस मे अठराशे सत्तावन्न रोजी क्रांतिकारकांना काल्पी सोडून ग्वाल्हेरला जावे लागले. त्यानंतर सतरा जून रोजी पुन्हा युद्धाचे रणशिंग पुकारले गेले. त्यावेळी राणी लक्ष्मीबाई यांनी चालवलेल्या भीषण हल्ल्यामुळे इंग्रजांना माघार घ्यावी लागली. या युद्धात राणी लक्ष्मीबाई विजयी झाल्या, परंतु अठरा जून रोजी सर ह्यू रोज अचानक स्वतः युद्धभूमीवर परतला. तेव्हा राणी लक्ष्मीबाईंनी आपला दत्तक पुत्र दामोदररावांना रामचंद्र देशमुख यांच्या स्वाधीन करून त्या पुन्हा शत्रूसोबत लढायला सज्ज झाल्या. पुढे लक्ष्मीबाई घोड्यावर स्वार होऊन निघाल्या, पण त्यांचा घोडा सोनरेखा नाला पार करू शकला नाही. त्याचवेळी एका सैनिकाने राणीवर मागून तलवारीने प्रहार केला. जखमी अवस्थेतही त्या शेवटपर्यंत इंग्रजांसह लढत राहिल्या. झाशीची राणी लक्ष्मीबाईला लढत लढतच वीरमरण आले. अठरा जून अठराशे सत्तावन्न रोजी बाबा गंगादास यांच्या झोपडीत या शूर राणीचा मृत्यू झाला. तिथेच राणी लक्ष्मीबाईवर अंत्यसंस्कार करण्यात आले. राणी लक्ष्मीबाई ह्या एक उत्तम सेनापती असण्याबरोबरच एक कार्यक्षम प्रशासकही होत्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.